आणि त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं ते मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही, हे सगळ्यात मोठं दुखणं आहे. आणि होणारच नाही, मी मेलो तरी नाही होणार. मला तर तोंडातच हाणून घ्यायची वेळ आली, सूचनाच कवर करू यांना, मग फेस पाडा यांना सूचना करू करू 7 महिन्यापासून सूचना सांगतोय. आत्ताही यांना 20 जानेवारीपर्यंत 27-28 दिवस मिळाले होते. 54 लाख नोंदीचा आकडा द्या, किती जणांना दिले, 2 कोटी लोकांना लाभ झालाय. आणि मग तिथून पुढे सगळ्या सोयऱ्या होणार आहे. तुम्ही पहिलंच काही केलं नाही आणखी, मग त्या नोंदी काय शोधल्यात, नुसते गणित करायला शोधल्यात का काय? 54 लाख मिळाल्या, 54 लाख मिळाल्या, अरे मिळाल्या पण दिले कुणाला?
जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये या अगोदर अनेक आंदोलनं, उपोषणं हे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात निघाले होते, पण मात्र सरकारच्या वतीनं ते मोडीत काढण्याचा प्रयत्न केला गेला होता. त्यासाठी साम, दाम, दंड, भेद हे काही ज्या योजना आहेत त्या वापरून ते आंदोलनं, ते उपोषणं दडपण्याचे प्रयत्न केले गेले होते आणि त्यामध्ये तत्कालीन सरकारला यश देखील मिळालेलं होतं. पण मात्र त्याच धर्तीवर अंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टपासून राज्यामध्ये अमरण उपोषण चालू केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण चालू केलं. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे लाखोंच्या सभासुद्धा पार पडल्या. 14 ऑक्टोबरची सभा तर करोडोच्या संख्येनं त्या ठिकाणी समाज बांधव आलेला होता, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला, आंदोलनाला आणि लढ्याला 7 महिने पूर्ण होताना दिसत आहेत, पण मात्र तरीसुद्धा सरकारच्या वतीनं अजून तरी ठोस निर्णय घेतलेला आपल्याला दिसत नाही. एकंदरीत सरकारच्या वतीनं सुद्धा अनेक प्रयत्न केले गेले होते आंदोलन मोडीत काढण्याचे, पण मात्र ते सपशेल अपयशी ठरलेले दिसत आहेत. कारण की इथं मनोज जरांगे पाटील हे मात्र सरकारला मॅनेज होताना दिसत नाहीयेत, कारण की सरकारच्या वतीनं तसे प्रयत्नसुद्धा केले गेले असावेत. म्हणूनच मनोज जरांगे पाटील म्हणतायत की सरकार मला मॅनेज करू शकत नाही, हेच सरकारचं मोठं दुखणं आहे. मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
मला तर तोंडातच हाणून घ्यायची वेळ आली, सूचनाच कवर करू यांना, मग फेस पाडा यांना सूचना करू करू 7 महिन्यापासून सूचना सांगतोय. पाठीमागच्या 2 महिन्यात सांगितल्यात, आत्ताही यांना 20 जानेवारीपर्यंत 27-28 दिवस मिळाले होते. त्याच्या अगोदर मी 28 दिवसापूर्वीच याच बच्चू भाऊंना त्यांना सांगितलं होतं मांजर सुंब्याला 54 लाख नोंदीचा आकडा द्या, किती जणांना दिलेत आणि त्या नोंदी ज्यांना ज्यांना दिल्यात तुम्ही प्रमाणपत्र त्यांच्या परिवाराला किती दिले आकडा आणा पुढं, समाजाला माहीत तरी होईल ना. 54 लाख जणांना प्रमाणपत्र मिळाले तर त्याच्या आधारावर 2 कोटी लोकांना लाभ झालाय आणि मग तिथून पुढे सगळ्या सोयऱ्या होणार आहे. तुम्ही पहिलंच काही केलं नाही आणखी.
त्याचा काही फायदाच नाही ना. हे आज नाही सांगितलं, काल ते आलेत इतक्या दिवसांनी म्हणून काल सांगितलं. याच्या अगोदर हॉस्पिटल आले होते तेव्हाही सांगितलं होतं, ते त्यांनी कबूल बी केलंय. कालचं बी मी दिलेला सगळे सोयरीची व्याख्या मीडियाच्या समोर आहे तुमच्या, आजची सुद्धा आहे. आज त्यांनी ते मान्य केलं. तुम्ही 1.5 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आमच्याकडून चूक झाली, सरकारच्या वतीने माफी मागतो आम्ही. याचा अर्थ असा होतो, तुम्हाला मी 1.5 महिन्यापूर्वी सांगितलं होतं प्रमाणपत्र 54 लाख लोकांना द्या, तुम्ही आणखीन दिले नाहीत. मग त्या नोंदी काय शोधल्यात, नुसते गणित करायला शोधल्यात का काय? 54 लाख मिळाल्या, 54 लाख मिळाल्या, अरे मिळाल्या पण दिले कोणाला? प्रमाणपत्र दिले कोणाला? म्हणलेच ते 2 दिवसात करू. आम्हाला काय 1.5 महिन्यात झालं नाही, काय होणार 2 दिवसात? ही सरकारचा वेळ काढूपणा आहे. सरकारला कुठेतरी मराठ्यांना फसवायचे, पण मराठी पहिले नाहीत. आता तुम्हाला आता कळन 20 जानेवारीला मराठी काय आहेत, तुम्हाला 20 जानेवारीला कळन मराठी घरी किती येतात आणि मुंबईत किती येत. तिथं खुशाल मोजा, ज्याला 3 कोटी मोजायचं हौस येत ना त्या येडपाटाला, त्याला म्हणा तू RT होऊन याच्यावर पुलावर उभा राह. आता एक मशीन घेऊन ते वाजत नसतं मशीन, ते असं असं करतं ते मशीन, ते त्या दे म्हणा त्याच्या हातात दे, तू मोजे नुसते मराठी. तो फेस पाडा पाहिजे मराठी मोजू मोजू, इतके मराठी येणार आहेत. कळालं पाहिजे सरकारला सुद्धा आपण काय करतोय काय नाही करीत. इतका समाज इतका विटेच धरलाय. तुम्हाला सांगतो, तुम्ही मराठ्यांना लई चढवून केलं ना, आणि आंतरवालीसारखे प्रयोग पुन्हा पुन्हा करायचा प्रयत्न केला, तुम्ही काही ट्रॅप करायचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात तर सुपडासाप झालाच राजकीय, पण देशातसुद्धा तुमचा सुपडासाप झाला म्हणून समजा. हा, हे तुम्ही ही फसवणूक इतकी म्हणजे आम्ही व्याख्या देतो, त्यातले एकच शब्द लिहून आणतात, परत म्हणते त्यांनी दुरुस्त्या काढ्या. आम्ही तुम्हाला 1.5 महिन्यापासून सांगतो, या दुरुस्त्या हे आहे तसं घ्या, त्यातले दरबारीने एक आणतात, मग आम्हाला नाही आलं का आम्हाला पटत नाही ते, कारण आम्ही जातीच्या बाजूने आहेत, तुमच्याकडून नाही. आणि त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं ते, मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही, हे सगळ्यात मोठं दुखणं आहे आणि होणारच नाही. मी मेलो तरी नाही होणार.
ऐकलं मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत? मनोज जरांगे पाटील म्हणतायत की सरकारचं हेच सगळ्यात मोठं दुखणं आहे की मनोज जरांगे पाटील हे मॅनेज होत नाहीत. आता त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलंय की मी मॅनेज होत नाही. मग याचा अर्थ सरकारने सुद्धा कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांना किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या सहकाऱ्यांना मॅनेज करण्याचा प्रयत्न केला गेला होता का? म्हणूनच ते स्वतः म्हणतायत की मी मॅनेज होत नाही, कारण की समोरून ऑफर आल्याशिवाय कोणी नाकारणार नाही. तसे प्रयत्नसुद्धा या आंदोलनामध्ये अनेक वेळा केले गेलेले दिसत आहेत. असं सुद्धा काही लोकांनी ऑन कॅमेरा न सांगता ऑफ कॅमेरासुद्धा सांगितलेलं आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व एकदम प्रामाणिकपणाचं आहे, समाजासाठी ते लढतात. संपूर्ण मराठा समाज हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, जीव गेला तरी मागं हटणार नाही, असे सुद्धा शब्द मनोज जरांगे पाटील यांचे आहेत. म्हणूनच समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणे असल्याचा आपल्याला दिसतोय. मनोज जरांगे पाटील यांनी डायरेक्ट 20 तारखेची तारीख ही सरकारला दिली होती की मुंबईच्या दिशेनं जाण्याची, पण मात्र त्यासाठी काय काय उपाययोजना होत्या, काय काय योजना होत्या, कशा पद्धतीनं तयारी करायची आहे म्हणून 20 तारीख दिली गेली होती. नाहीतर 20 तारीख का दिली असं सुद्धा अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले होते. पण मात्र मुंबईच्या दिशेनं जात असताना जे काही लागणारं साहित्य आहे ते सोबत घ्यायचं आहे, संपूर्ण तयारी करायची आहे, शेतातले कामं उरकून घ्यायचे आहेत म्हणून दिलेला हा कालावधी होता. आणि आता मनोज जरांगे पाटील यांच्यासह करोडो मराठे हे मुंबईच्या दिशेनं 20 जानेवारीपासून निघणार आहेत. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठाम असणारा जो मराठा समाज आहे त्यांना तेवढा विश्वास आहे की मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाहीत. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.